नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे पंधरा सप्टेंबर पासून स्टार प्रवाहावर सुरू होणाऱ्या एका वेगळ्या लपंडावाचं, अर्थात लपंडाव या मालिकेचं. अतिशय दणक्यात इथे सोहळा, ट्रेलर, प्रोमो हे सगळं आम्ही बघितलं आणि उत्सुकता वाटली की या लपंडावमध्ये नक्कीच वेगळ्या व्यक्तिरेखा समोर येतात. रुपाली, तुला आम्ही आई कुठे काय करते मध्ये तर बघितलेलं आहे, उन्हाळ्यात एक सरकार असा एक वेगळा दरारा घेऊन तू आलेस, तर काय सांगशील तुझ्या भूमिकेबद्दल?
हां, हां. सर्वप्रथम अ, श्री स्वामी समर्थ. अ, खूप छान वाटतंय, काहीतरी वेगळं अ, करण्याचा प्रयत्न, वेगळं काहीतरी वाट्याला आलेलं आहे आणि अ, ते प्रेक्षकांसमोर अ, सादर करताना खरंच खूप धमाल येते, मजा येते. कारण कलाकार म्हणून जेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका करायला मिळतात तेव्हा एक वेगळ्या वर्क सॅटिस्फॅक्शन मिळतं.
बरोबर.
टेक होम काय असतं तर एक आज आपण खूप उत्तम सीन केला, आज आपलं अ, दिवसभराचं काम कसं झालं, अ, मग स- बारा चौदा पंधरा तासाचं जे काही स्केड्यूल असतं ते कशा पद्धतीने सीन्स गेले ह्याचं एक सॅटिस्फॅक्शन घेऊन घरी जातो.
हम्म.
त्याच्यामुळे सरकार हे जेव्हा अ, पात्र माझ्याकडे जेव्हा विचारण्यात आलं मला, त्यावेळेला माझ्याकडे नाही म्हणण्याचे ऑप्शन्स जरी अनेक असतील तरी त्यातला एक, एक, अ, गोष्ट जी होती ती म्हणजे अ, चॅनल म्हणून चॅनलने दाखवलेला विश्वास, प्रोड्युसर म्हणून त्यांनी, क्रिएटिव्ह म्हणून त्यांनी ठेवलेला विश्वास की हे कॅरेक्टर तू करू शकतेस आणि त्याच्यामुळे आम्हाला तू हवी आहेस या प्रोजेक्टवर.
हम्म. हम्म.
अ, आणि, अ, मग एक ब्लाइंड विश्वास, ब्लाइंड फेथ ठेवून हो म्हणणं की ओके तुमच्या विजनने आपण जाऊयात आणि तुम्ही जर असं म्हणताय तर नक्कीच त्याच्यामध्ये काहीतरी मला करण्यासारखं, अ, काहीतरी असेल कलाकार म्हणून.
वेगळं असतं. नक्कीच.
सो धमाल येते, मजा येते.
खरंय.
आतापर्यंत तरी आज आता सुरू झालंय, जस्ट आम्ही एक साधारणतः एक पंधरा दिवस
हम्म.
हम्म.
वगैरे शूट केले, शेड्यूल झालंय.
शेड्यूल झालं.
सो या पंधरा दिवसात तर खूप वेगवेगळ्या पद्धतीचे ऑलरेडी आम्ही, अ, शेड्स आणि, अ, ऑलरेडी प्रत्येकाच्या वेगवेगळ्या छटा आम्हाला दिसल्यात, अ, परफॉर्म करताना.
बरोबर.
सो ह्या पंधरा दिवसातच इतकी धमाल येते, अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे.
खरंय. मग तो लपंडाव आम्हाला कळेलच.
येस.
कृतिका देव हिचं पदार्पण होतं या मालिकेतनं, म्हणजे तुझ्या बाकी प्रोजेक्ट्स मधनं तू आमच्या समोर आलेली आहेस, पण मालिका विश्वात डेली सोप मराठी आणि स्टार प्रवाह, तर ही भूमिका तुला कशी मिळाली आणि तुझ्या कॅरेक्टरचं नाव काय त्याबद्दल?
हो. येस, तर मी सखी कामत असं हे पात्र साकारते आणि अ, खूप छान वाटतंय खरं तर, कारण कुठेतरी असं वाटतं की ही सखी अ, नशिबात लिहिली गेलेलीच होती की काय, कारण जेव्हा हा शो ऑन फ्लोअर जाणार होता, जेव्हा यांचे सगळ्यांचे डिस्कशन सुरू झाले होते, कास्टिंग सुरू झाली होती, कास्टिंगची प्रोसेस, तेव्हा पहिल्यांदा मला फोन आला होता.
हम्म.
पण तेव्हा मी एक दुसरा प्रोजेक्ट, एक वेगळी वेब सिरीज करणार होते आणि म्हणून मग मी तेव्हा इथे नाही म्हणले होते, कारण अ, त्याचं शूटिंगचं स्केड्यूल लागलं होतं पुढे.
बर. त्याचं शूटिंग
पण मग ते अ, काही दिवसांनी मला कळलं की ते पूर्णपणे तो प्रोजेक्टच पोस्टपोन झाला आहे आणि तीन चार महिन्यानंतर होणार आहे.
हम्म.
तर अ, त्यानंतर मी हा विषय सोडला होता, कारण इकडचा फोन कॉल येऊन बरेच दिवस होऊन गेले होते.
झालं. हम्म.
आणि मग अ, काही दिवसांनी परत दुसऱ्या सीरियलसाठी, स्टार प्रवाहाच्याच दुसऱ्या मालिकेसाठी कॉल आला.
हा, बर.
तर तोवर मी मग फ्री झाले होते, कारण हे पुढे ढकललं गेलं होतं. मग मी त्यांना म्हणले हो चालेल. तर मी ज्या क्षणी हो म्हणले त्या क्षणी परत इकडनं फोन आला की ऐक, आणि तोवर मी विसरून गेले होते, कारण मला वाटलं होतं की आता एक दीड महिना होऊन गेलाय, कास्टिंग लॉक होऊन शूटही सुरू झालं असेल असं मला तेव्हा वाटलं होतं.
झालं असेल कास्टिंग, बरोबर.
तर ते बोलले नाही नाही नाही, आम्ही अजून शोधात आहोत, तू त्यांना हो म्हणलीयस पण तू इकडे पण एक येऊन मॉक टेस्ट करून जा, आपण बघू.
बरं.
म्हटलं ठीक आहे, मी दोन्हीसाठी ऑडिशन द्यायला तयार आहे.
बरं.
आणि तसं मग ते जमून आलं आणि तसं इव्हेंच्युअली सखी <laughs> माझ्याकडे आली.
म्हणजे तिथे पण लपंडाव झाला.
तिथेही लपंडाव ॲक्च्युली आपण असं म्हणू शकतो.
खरंय, खरंय.
तर ते तसं एक झालं फायनली.
तसं एक योग जुळून आला आणि आपण म्हणतो की फायनली सिलेक्शन झालं.
येस.
ठिपक्यांची रांगोळी म्हटल्यानंतर ती रांगोळी तू रेखाटलीस उत्तमपैकी आणि आता एक वेगळा लपंडाव खेळायला आमच्या समोर आलाय. प्रोमो भन्नाट झालेले आहेत, त्याची तुझी जी देहबोली आहे प्रोमोतली ती सुद्धा खूप वेगळं काहीतरी सांगणारी आहे. काय भूमिका तुझी? जावई बाप.
अ, <chuckles> घर जावई बापू.
<laughs> घर जावई बाप.
तर कान्हा हे पात्र आता साकारताना जसं देहबोलीचा तुम्ही उल्लेख केला, प्रोमोमधली देहबोली, एपिसोडमधली देहबोली ह्यात खूप फरक आहे आणि अ, हे बघायला तुम्हाला तेवढीच अ, मजा येईल आणि त्यात कुतूहल आहे.
बर.
म्हणजे खूप गोष्टी मला पण न-, नव्यानं करायला मिळाल्या आहेत आणि त्या करताना मजा येते.
बरोबर.
त्यामुळे आता प्रोमो, प्रोमोमध्ये दिसणारा का-, कान्हा आणि तो जो चाळीतला जो कान्हा आहे, या नोकरीपर्यंत येण्याचा त्याचा जो काही प्रवास आहे तो पण तेवढाच रंजक आहे.
हा ना. हा. बरोबर.
तर ते मला करतानाही मजा येते.
मुळात तू आणि कृतिका पहिल्यांदा काम करता एकत्र, तुमच्या दोघांची केमिस्ट्री जुळायला कसा वेळ गेला?
अ, आम्ही दोघं खरं तर नाशिकचे, पण नाशिकमध्ये कधी आमची तशी ओळख झाली नव्हती, पण एकमेकांची, अ, कामं काही बघितली होती आम्ही आणि जी काही पहिली ओळख झाली, हाय मी चेतन, हाय मी कृतिका, ती सेटवरच आमची झाली मॉकशूटच्या दरम्यान.
हम्म. हम्म.
आणि आता एक आठ दहा दिवस झाले आम्ही एकत्र काम करतोय. पण ऍक्टर ऍक्टर म्हणून जी एक, अ, म, काय म्हणूया त्याला, बॉन्डिंग असतं किंवा जो एक वेवलेंथ जुळते ना ऍक्टर ऍक्टरची, तशी आमच्यात चांगली जुळली आहे.
बॉन्डिंग असतं.
म्हणजे, अ, मला काय सांगायचंय काय नाही हे तिलाही कळतं, तिला काय सांगायचं ते मलाही कळतं. त्यामुळे आम्हाला फार त्यात वेळ लागत नाही. आणि, अ, योगायोगानं कथानक पण असं आहे की आमची सुरुवातीला फार मैत्री, अ, नसते किंवा फार बॉन्डिंग चांगलं आहे अशातलाही काही भाग नाही. आम्ही अनोळखीच आहोत आणि एकमेकांना फार, अ, पसंती नाहीच आहे आमची. तर त्यामुळे आम्हाला आमच्या मैत्रीला, बॉन्डिंगला आणि, अ, ह्याला जेवढा वेळ मिळतोय तेवढा आमच्या पथ्यावरच पडलं असं म्हणायला हरकत नाही.
आपण प्रेक्षकांना सांगूया की पंधरा सप्टेंबर पासून लपंडाव ही मालिका नक्की बघा. तुम्ही सुद्धा सांगा.
पंधरा सप्टेंबर पासून नक्कीच बघायला विसरू नका आमची नवीन मालिका लपंडाव, सोमवार ते शनिवार दुपारी दोन वाजता फक्त आपल्या लाडक्या स्टार प्रवाहावर.
Thank you. आणि मालिकेला शुभेच्छा.
Thank you.
आपण प्रेक्षकांना सांगूया की अशाच मालिकांचे अपडेट्स मिळवण्यासाठी बघत राहा Swami Krupa Creation. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद आणि शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you, thank you.